जनरल अँड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा लोकार्पण सोळा सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता केंद्रीय दळणवळण मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती डॉक्टर दिलीप जोंधळे यांनी दिली या सोहळ्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आमदार संग्राम भैया जगताप माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ पोलीस अधीक्षक राकेश ओला जिल्हा परिषद चे सीईओ आशिष एरेकर मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत अत्याधुनिक आरोग्य सेवेला सामाजिक बांधिलकीची जोड देत आरोग्य संपन्न आनंदी समाजाची निर्मिती करण्याच्या उद्देशाने या हॉस्पिटलची उभारणी करण्यात आली आहे आयर्लंड येथे तब्बल तेहतीस वर्षे वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर दिलीप जोंधळे हे मूळचे संगमनेर आश्वी येथील त्यांनी बी जे मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एस आणि एम डी केले आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आयर्लंड येथे वैद्यकीय प्रॅक्टिस सुरू करून आंतरराष्ट्रीय दर्जाची वैद्यकीय सेवा देत मोठा नावलौकिक मिळवला नमस्कार माझं नाव डॉक्टर दिलीप जोंधळे आम्ही इथं इंडो आयरिश हॉस्पिटल हे चालू करतोय मी स्वतः मागचे पस्तीस वर्ष आयर्लंडमध्ये आहे म्हणून एंडो आयरिश हॉस्पिटल आयर्लंडचे जे काही हेल्थ सेवा आहेत त्या इथं आणण्याचा प्रयत्न करतो आहे हे जवळजवळ एकशे सत्तर बेडेड मल्टीस्पेशालिटी जनरल हॉस्पिटल आहे हे पेशंट फ्रेंडली हॉस्पिटल आहे इथं आलेला प्रत्येक पेशंट आपण योग्य प्रकारे ट्रीट करू शकतो जो करणार नाही त्याला योग्य मार्गदर्शन करून बाकी ठिकाणी करणार याच्यामध्ये मेन सर्विसेस नॉर्मल हॉस्पिटलमध्ये असं रेडिओलॉजी डिपार्टमेंट अल्ट्रासाऊंड डिपार्टमेंट डायबेटिक केअर जेरियाट्रिक केअर डायलिसिस मदर अँड बेबी केअर आणि पूर्ण ऑपरेशन थिएटर्स ह्या सगळ्या फॅसिलिटी आपण देणार आहेत याच्यामधल्या नवीन फॅसिलिटी का तर ओल्ड पीपल कॉल जेरियाट्रिक केअर जेरियाट्रिक डे केअरला पेशंट इथे येणार आणि त्याचे वेगवेगळे प्रकारचे जेरियाट्रिक प्रॉब्लेम असतात की स्मृत्यभवन झालेला असतो त्याला मोबिलिटी प्रॉब्लेम असतो हे सगळे पूर्ण डे बेसिस ट्रीट केले जाणार आहे आणि पेशंट संध्याकाळी हे सगळे ट्रीटमेंटचे जे काही योग्य प्रकारे उत्तर आहेत ते घेऊन राहणार सगळ्यात महत्त्वाचा दुसरा प्रोजेक्ट डायबेटिक डे केअर हा जो प्रकार आहे आपण डायबेटीस ट्रीटमेंट करतो पण डायबेटीस कॉम्प्लिकेशनमुळं पेशंटला प्रॉब्लेम येतात तर ह्या सेंटरमध्ये कुठल्या पेशंटला कुठले डायबेटिक कॉम्प्लिकेशन आहे डोळ्याचे हार्टचे किडनीचे हे सगळे निदान केले जातील आणि ते पुढच्या स्टेजला जाऊ नये जे पेशंटला डायलिसिस लागू नये पेशंटला हार्ट अटॅक येऊ नये पेशंटला गँग्रिन नाही ह्या सगळ्या गोष्टी इथं केल्या जातील हे हॉस्पिटल कुठलाही पेशंटला ट्रीट करू शकतो युजली वेस्टर्न कंट्रीचा कन्सेप्ट आहे डिस्ट्रिक्ट जनरल हॉस्पिटल हा जेव्हा पेशंट आतमध्ये येतो तेव्हा हॉस्पिटलची जबाबदारी आहे हे पेशंट फ्रेंडली की तुला काय झालं तुला काय ट्रीटमेंट लागणार आहे आणि आम्ही जेवढी ट्रीटमेंट इथं देऊ शकतो ती देणार जी देऊ शकत नाही त्याला योग्य मार्गदर्शन करून दुसऱ्या हॉस्पिटलला पोहोचवणार डॉक्टर इथं सगळ्या प्रकारचे जवळपास श चाळीस डॉक्टर फुल टाईम टाईम असतील अनादर जवळजवळ पन्नास डॉक्टर व्हिजिटिंग बेसिस असतील पण हे अगेन डॉक्टर फ्रेंडली म्हणजे बाहेरचा कुठला पण डॉक्टर इथे येऊन त्याच्या पेशंटला ट्रीटमेंट देऊ शकतो हे लिमिटेड लोकांचं हॉस्पिटल असं नाही हे फक्त माझं हॉस्पिटल असलं तरी डॉक्टर आणि पेशंटला पूर्ण ॲक्सेस असणार आहे आणि पेशंट मला हा डॉक्टर इथलं ट्रीटमेंट पाहिजे तर आम्ही त्या डॉक्टरला बोलून ती ट्रीटमेंट त्याला देणार आहे हा नितीन गडकरी इथं आमच्या माझ्या स्पेशल रिक्वेस्टवर येत आहेत नितीन गडकरीने एक कॉन्फरन्स घेतली होती नागपूरला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आयडियल हॉस्पिटल कसं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शब्द होता सोशल कॉन्शियसनेस म्हणजे आपलं असं हॉस्पिटल पाहिजे की जी सामाजिक बांधिलकी आहे तर हे हॉस्पिटल सामाजिक बांधिलकीचं आहे तर नितीन गडकरी साहेब इथं सव्वीस तारखेला दीड वाजता आमच्या हॉस्पिटलला येणार आहेत आणि त्यांचं माझं जे हॉस्पिटल हे ही माझी नगरला भारती हो, के मी भारतीय असल्यामुळं पस्तीस वर्ष जरी आयर्लंडला क्लेम केलं तर मी माझ्या देशाला काहीतरी परत द्यायला पाहिजे मग तर ही माझी देशाची परत फेड करायचा प्रयत्न करतोय मी होईल असं नाही कारण माझं सगळं शिक्षण माझं सगळं इथं या देशात झालं तर मी त्या देशात जे काही अनुभव घेतला जे काही तिथले पैसे ते सगळे परत इथं आणून आपल्या नगरची सेवा करायची माझी इच्छा आहे आणि ही फुकट नाही आपण योग्य दरात योग्य ट्रीटमेंट द्यायची हे प्रिन्सिपल आहे ओरिजिनल प्रिन्सिपल नॉट फॉर प्रॉफिट याच्यातून मी काही पैसे कमवायचे नाही आहे पण हॉस्पिटल चालवायला शेवटी खर्च होतो त्याला जे काही तुम्हाला इन्कम लागतो हो, तो पेशंटकडून मिळावा अशा धर्तीवर हे हॉस्पिटल चालणार आहे ऑन अ मेंटेनन्स बेसिस आणि यातून जो प्रॉफिट मिळेल तो, तो इथंच परत पुढच्या डेव्हलपमेंटसाठी वापरण्यात येईल